देशाच्या राजकारणात एक गोष्ट कायम बोलली जाते, संघाशिवाय भाजपमध्ये पानही हलत नाही. मग ती 90च्या दशकातली अडवाणी वाजपेयींची भाजप असो किंवा आत्ताची मोदी शहांची भाजप, या पक्षाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरजही लागतेच. नुकतीच एक बातमी आली, पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरला एका कार्यक्रमासाठी जाणार आहेत. आता मोदी नागपूरला जाणार ही मोठी घटना नाही, मोठी घटना आहे की या दौऱ्यात मोदी नागपूरमधल्या संघाच्या मुख्यालयाला म्हणजेच रेशीमबागेला भेट देणार आहेत. पंतप्रधान बनल्यानंतर 11 वर्षात संघाच्या मुख्यालयात जाण्याची मोदींची ही पहिलीच वेळ. विशेष म्हणजे मोदी संघाच्या मुख्यालयाला भेट देणारे भारताचे पहिले पंतप्रधान असतील. पण मोदींनी संघाच्या मुख्यालयाला भेट देण्यासाठी हीच वेळ का निवडली याची चर्चा आता होऊ लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून संघ आणि भाजपमध्ये तणाव असल्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळं मोदी या भेटीतून संघाशी पुन्हा जुळवून घ्यायचा प्रयत्न करत असल्याचंही बोललं जात आहे. आता प्रश्न हा आहे की मोदींना पुन्हा संघाची गरज का भासली? भाजप पुन्हा संघाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न का करत आहे? या सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरला का जाणार आहेत आणि त्यांची ही भेट का महत्त्वाची आहे ते पाहूया. पंतप्रधान मोदी 30 मार्चला नागपूरच्या दौऱ्यावर जाणार आहेत. त्या दिवशी ते माधव नेत्रालयाच्या इमारतीच्या विस्ताराची पायाभरणी करणार आहेत. या कार्यक्रमाला पंतप्रधान मोदींव्यतिरिक्त सरसंघचालक मोहन भागवत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री Nitin Gadkari हे देखील उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमानंतर मोदी संघ मुख्यालयाला भेट देण्याची शक्यता आहे. यासाठीची तयारी तिथे सुरू झाली आहे. त्यामुळेच या भेटीची बातमी माध्यमांमध्ये आली आहे. आता मोदींच्या या भेटीचं टायमिंग खूप महत्त्वाचं आहे, कारण सध्या संघ आणि भाजपमध्ये सर्व काही ठीक नसल्याच्याच चर्चा आहेत. लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी आता आम्हाला संघाची आवश्यकता नाही असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचा मोदी किंवा शहा कोणीच विरोध केला नव्हता. तेव्हापासून संघ आणि भाजपमधले संबंध ताणले गेले अशी चर्चाही झाली. लोकसभेत भाजपला म्हणावं असं यश मिळालं नाही आणि या चर्चांना आणखी बळ मिळालं. पण नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक पॉडकास्ट केला. या पॉडकास्टमध्ये त्यांनी संघाची भरपूर स्तुती केली. पॉडकास्टमध्ये बोलताना मोदींनी त्यांच्या आयुष्यातलं संघाचं योगदानही नमूद केलं. संघ जीवनाला एक उद्देश आणि दिशा देतो असं मोदी म्हणाले. मोदींच्या या वक्तव्यावरून आणि त्यांच्या संघ मुख्यालयाच्या भेटीवरून भाजप आता पुन्हा एकदा संघाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचंच बोललं जातंय. पण प्रश्न हा आहे की भाजप आता असं का करतंय? मोदींना किंवा भाजपला संघाची एवढी गरज का भासली? तर यामागचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे भाजपमधल्या अध्यक्षपदाच्या निवडणुका. भाजप अध्यक्षपदाच्या निवडणुका गेल्या वर्षभरापासून रखडल्यात. विद्यमान अध्यक्ष JP Nadda यांना लोकसभा निवडणुकीपर्यंतचाच कालावधी देण्यात आला होता. निवडणुकीनंतर त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळालं, पण अजूनही भाजपच्या अध्यक्षपदी नड्डाच कायम आहेत. लोकसभा निवडणूक होऊन एक वर्ष होत आलं तरी अजूनही भाजपला नवा अध्यक्ष मिळालेला नाही. यामागचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे अध्यक्ष निवडीवरून संघ आणि भाजपमध्ये असलेला मतभेद.
भाजप अध्यक्षाची निवड ही कधीच संघाच्या मर्जीशिवाय होत नाही. अध्यक्षाच्या नावासाठी भाजप नेत्याला संघाकडून होकार मिळवणं आवश्यक असतं, पण यावेळी अध्यक्षपदासाठी कोणतंच नाव फायनल होत नाहीये. अनेक नावांची चर्चा झाली, पण संघ आणि भाजपमध्ये एकमत होत नाहीये. भाजपनं जी नावं सुचवली त्याला संघाचा विरोध असल्याचं बोललं जातंय. याशिवाय संघानं अध्यक्ष निवडीसाठी भाजपसमोर काही अटीही ठेवल्या असल्याचं सांगितलं जातंय. नवा भाजप अध्यक्ष संघाच्या मर्जीतला असावा, शिवाय तो संघाच्या बॅकग्राऊंडचा असावा, अशा या अटी. या अटींची जोपर्यंत पूर्तता होणार नाही तोपर्यंत भाजपला नवा अध्यक्ष मिळणार नाही. त्यामुळंच जर मोदी यांना भाजपच्या अध्यक्षाची निवड करायची असेल तर त्यांना यासाठी संघाची मदत घ्यावीच लागेल. आता मोदी या नागपूर भेटीत सरसंघचालक मोहन भागवत यांच्याशी नव्या अध्यक्षांच्या नावावर चर्चा करणार असल्याचंच बोललं जातंय. या भेटीनंतर भाजपच्या अध्यक्ष निवडीच्या प्रश्नावर तोडगा निघू शकतो असंही दिसतंय. आता मोदींना संघाची गरज पुन्हा का भासली याचं आणखी एक कारण सांगता येईल, ते म्हणजे वेगवेगळ्या राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुका. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे संघाच्या मदतीशिवाय भाजपला जिंकणं सहज शक्य नाही. लोकसभा निवडणुकीत संघानं भाजपला फारशी मदत केली नाही. ग्राउंडवर संघाचं केडर भाजपच्या प्रचारासाठी ऍक्टिव्ह नव्हतं. त्यावेळी JP नड्डांचं वक्तव्य याला कारणीभूत होतं. अशा बऱ्याच चर्चाही झाल्या. निवडणुकीत भाजपला अपेक्षेप्रमाणे जागा मिळाल्या नाहीत. मुख्य म्हणजे या निवडणुकीत मोदी फॅक्टरही चालला नाही असं बोललं गेलं. भाजपला इतर पक्षांशी युती करून सरकार स्थापन करावं लागलं. त्यामुळं आता आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये विजय मिळवण्यासाठी भाजपला संघाची आवश्यकता आहे. लोकसभा निवडणुकीनंतर ज्या पण राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या त्या राज्यात भाजपनं विजय मिळवला. या सगळ्या राज्यात संघानं भाजपला मदत केली होती. महाराष्ट्र असो, हरियाणा असो किंवा दिल्ली, या राज्यांमध्ये संघाच्या मदतीमुळे भाजपचा विजय झाला असं राजकीय विश्लेषक सांगतात. आता या वर्षाच्या शेवटी बिहारमध्ये निवडणूक आहेत. त्यानंतर पुढच्या वर्षी पश्चिम बंगाल, तमिळनाडू आणि केरळ यांसारख्या राज्यांमध्ये निवडणुका होणार आहेत. ही सगळी राज्य भाजपसाठी महत्त्वाची आहेत. या निवडणुका जिंकण्यासाठी भाजपला म्हणजेच मोदींना संघाची मदत लागेलच असंही म्हटलं जातंय. त्यातूनच या संभाव्य भेटीची आखणी झाल्याची चर्चा आहे. आता मोदींना संघाची गरज पुन्हा का भासली यामागचं आणखी एक कारण म्हणजे संघाचं प्रखर हिंदुत्व. नरेंद्र मोदी यांची सुरुवातीपासूनच प्रखर हिंदुत्ववादी नेता म्हणून ओळख आहे. देश पातळीवर नेतृत्व म्हणून पुढे येण्यात भाजप नेत्यांना हिंदुत्वासोबतच संघाचा पाठिंबाही महत्त्वाचा ठरतो. लालकृष्ण अडवाणी असो किंवा अटल बिहारी वाजपेयी, हे नेते प्रखर हिंदुत्ववादी होते. तसंच त्यांना संघाकडूनही पाठबळ होतं. आता मोदींना आपली हिंदुत्वाची इमेज आणखी मजबूत करायची असेल तर आपण अजूनही संघासोबतच आहोत, संघ या आपल्या मातृसंस्थेत आणि आपल्यात अंतर पडलेलं नाही हे दाखवून देणंही मोदींसाठी महत्त्वाचं आहे.
भाजप आणि संघात अंतर पडल्याच्या चर्चा असताना मोदींनी सुद्धा हे अंतर कायम ठेवलं तर मोदींच्या हिंदुत्ववादी इमेजला फटका बसू शकतो. याशिवाय सध्या केंद्रात भाजपला बहुमतही नाही, तिथं एनडीएच्या मित्रपक्षांनी मिळून स्थापन केलेलं सरकार आहे. मोदींनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत यापूर्वी कधीच युतीचं सरकार चालवलेलं नाही. गुजरातमध्ये मोदी जेव्हाही मुख्यमंत्री म्हणून निवडून आले तेव्हा प्रत्येक वेळी भाजपकडे बहुमत होतं. मोदींच्या नेतृत्वात भाजपनं 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत बहुमत मिळवलं होतं, पण 2024च्या निवडणुकीत हे शक्य झालं नाही. आता युतीचं सरकार चालवण्यासाठी मोदींना संघाच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. वाजपेयी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा युतीचंच सरकार होतं. त्या सरकारला संघाकडून भक्कम पाठिंबा होता. देशात सुरू असलेल्या राजकीय घटना बघता आपली एनडीएची वीण घट्ट ठेवण्यासाठी मोदींनी संघासोबतचं अंतर कमी करण्याचे प्रयत्न सुरू केल्याचीच चर्चा आहे. या सगळ्यावरून एक चर्चा होताना दिसत आहे. भाजपच्या एखाद्या नेत्यानं स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरीही संघाशी जुळवून घ्यावंच लागतं. मोदींच्या संघ मुख्यालयाच्या भेटीवरून संघासोबतच्या ताणलेल्या संबंधाच्या चर्चांना पूर्णविराम मिळणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या ही भेट संभाव्यच असली तरी याचे दूरगामी राजकीय परिणाम होतील हे मात्र नक्की. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.